आई संघटनेचे पुणे येथील बैठकीत त्रिदल सैनिक संघाचा पाठिंबा. पुणे येथे आई संघटनेच्या वतीनं एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती, ज्यासाठी त्रिदल सैनिक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी लगड आणि माजी सैनिक उपस्थित होते. या बैठकीत संदीपजी लगड आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आणि सत्काराच्या समर्थनाबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संगीताताई कराळे आणि सचिव विनोदभाऊ भोसले यांच्या उपस्थितीत झालेले या बैठकीचे आयोजन बाजीराव घाटेसर आणि कुंदाताई तावरे यांनी केलं होतं. अनेक महिलांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला आणि कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. बैठकीदरम्यान संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. त्रिदल सैनिक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी लगड, नाशिक विभाग प्रमुख प्रवीण राजपूत आणि अनेक माजी सैनिक देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते. संदीपजी लगड यांनी यावेळी आपल्या मनोगतातून आई संघटनेला त्रिदल सैनिक संघाचा जाहीर पाठिंबा दिला. या बैठकीला मिळालेला प्रतिसाद आणि समर्थन पाहता संघटनेच्या आगामी उपक्रमांना अधिक बळ मिळणार असल्याचे दिसून येत आहे.
कोणाला तरी काढायला ना.
मागण्या ज्या मान्य करण्यासाठी शासनाला झुकण्यासाठी जे आमचे आमचे जे मित्र, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक गुरुवर्य विनोद भाऊ यांनी सर्व महाराष्ट्रातील आपल्या मायमाऊली भगिनींना न्याय मिळण्यासाठी किंवा न्याय हक्कासाठी हे जो लढा उभा केलेला आहे.
कोण घेणार आहे काढायला? त्यांच्याकडे ना तुम्ही पण
आणि खरंच आता किती दिवस त्यांचं आंदोलन नाशिक नाशिकला चालू होतं जिल्हाधिकारी कार्यालयासाठी की आपल्यासाठी, आणि पुन्हा एवढं आंदोलन उभा करून पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वांना एकत्र करायचं, सर्वांना भेटीगाठी भेटायचं, परत आपल्या शिवसाहेबांना भेटायचं, शिवसाहेबांना निवेदन द्यायचं, म्हणजे फार मोठा असं असं आज जर आपण पाहिलं तर एवढा वेळ कोणी देत नाही, बरोबर आहे का चुकीचं आहे?
इकडे उभे राहा म्हणजे भाऊंचा पण निघाल.
आणि शंभर टक्के तुम्ही एवढा वेळात वेळ काढून आलेला आहे, शंभर टक्के आपली मागणी यशस्वी शंभर टक्के होणार. आणि ह्या माध्यमातून महाराष्ट्रातील सैनिक सैनिक परिवार असेल पूर्ण आणि सामान्य गोरगरीब जनता तुमच्या पाठीशी आहे. आणि आज जर आपली मागणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे आमचे विनोद भाऊ प्रत्येक जिल्हा आपले शिवसाहेबांना प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये जाऊन भेटत आहे की साहेब खरंच आमच्या मायमाऊली मायमाऊलींवर जो अन्याय अत्याचार झालेला आहे त्याचं वाचा फोडण्याचं काम करत आहे. आणि खरंच भाऊ तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या पुणे जिल्ह्यातच नाहीये तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला काही मदत लागत असेल तर आम्ही आपल्या पाठीशी आहे.
आज जर आपल्या ह्या मागण्या आपल्या जर मागण्या तुम्हाला मी सांगू इच्छितो, जर मान्य नाही झाल्या, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि शिवसाहेबांना मी सांगतो, आता बोलणार आहे आम्ही शिवसाहेबांशी मी. जर मला सांगा, आपण जर पन्नास रुपये रोज आपल्याला मिळतोय, बरोबर आहे का? आणि तो बी आज आपल्याला जवळजवळ पन्नास रुपये रोज मिळत नाही, आपल्याला किती मिळते आपल्याला माहिती महिन्याला, बरोबर आहे का? आणि तो बी आपला पेमेंट जर सहा सात महिने जर भेटत नसेल, बरोबर आहे का? हे एकदम चुकीचं आहे. शासन काय करतोय, बरोबर आहे का? फक्त दावायचं आम्ही तुमच्यासाठी हे करतोय ते करतोय. आणि आज जर आपण ग्राउंडवर बघितलं तर आमच्या मायमाऊली भगिनींना किती त्रास होतोय, बरोबर आहे का? चुकीचं आहे. ज्याच्या वेदना आता कसं की ज्याचं दुःख त्यालाच कळतं, पहिला विषय. आणि ह्यासाठी मी भाऊंना सांगू इच्छितो, आता शिवसाहेबांना आम्ही भेटणारच आहे आणि ह्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामधनं, प्रत्येक तालुक्यामधनं पूर्ण महाराष्ट्रातील सैनिक सैनिक परिवार एक भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. तिथं जर आपल्याला यश नाही आलं तर विधानसभेच्या अगोदर विधानसभेच्या अगोदर आपल्याला मुंबईला आझाद मैदानावर तिथं आपल्याला सगळ्यांनी साथ द्यायची. फक्त तुम्ही एकच दिवस साथ द्या, तुम्हाला मी खोटं सांगत नाही, तुम्ही एकच दिवस साथ द्या. एक दिवसामध्ये मागण्या कशा पूर्ण करायच्या, मुख्यमंत्र्याला कसा पळवायचा आणि प्रशासनाला कसं पळवायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे, आम्हाला ते सांगायची गरज नाही. आता आम्ही जर आता आम्ही विनंती करणार आहे साहेबांना, साहेब आज तुमच्याकडे आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहे, बरोबर आहे का? प्रेमाने स्वीकारा, नुसतं स्वीकारू नका. तुम्ही एकतर तुम्ही पुणे जिल्ह्यात सुरुवात केली तर एक इतिहास होईल की पुणे जिल्ह्यातनं आपल्या शिवसाहेबांनी आमच्या मायमाऊली भगिनीचा भगिनीच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या. आणि तुम्ही तसा जी आर काढा, जी आर काढल्यानंतर तोच जी आर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हा परिषद सीओ आहेत आम्ही त्यांना देऊ आणि त्यांनाही जी आर काढण्यास आम्ही भाग पाडू. सांगायचं तात्पर्य असं आहे, जर तुम्ही ऐकत नसाल आमचं तर आम्ही थोड्याच दिवसामध्ये डायरेक्ट मुंबईला आपला मोर्चा न्यायचा आहे, काही फरक पडत नाही. तुम्हाला काय तुमच्या पाठीशी पूर्ण महाराष्ट्र राज्यातील सैनिक सैनिक परिवार आहे. आज मला सांगा, आज अनेक संघटना आहेत, बरोबर आहे का? काही कुणाला घेणं देणं नाही, फक्त म्हणणार आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आज हे भाऊ तुमच्या जे पाठीशी उभा राहिलेला आहे तर खरंच ह्यांचं जी एवढं जेवढं आभार मानल, माझ्याकडे ह्यांच्यासाठी बोलण्यासाठी शब्दच नाही. तर कुणी कुणासाठी वेळ देत नाही. संघटना असत्या अनेक असत्या, राजकारणामध्ये जातीचा वापर केला जातो, आम्ही ह्या जातीचे या, त्या जातीचे या. राजकारणी लोकांना काही घेणं देणं नाहीये, येते आश्वासन देते आणि परत म्हणतात आम्हाला काही घेणं देणं नाही, परत पाच वर्षांनी तुम्हाला भेटते, बरोबर आहे का चुकीचं आहे? यासाठी आपल्याला लढा मोठा उभा करायचा आहे. आणि जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही, आज आपण मागणी त्यांना निवेदन देणार आहे, शिवसाहेबांची आम्ही चर्चा करणार आहे. जर शिवसाहेबांनी नाही ऐकलं तर आपण डायरेक्ट लढा कुठे न्यायचा आहे, मंत्रालयामध्ये न्यायचा आहे. आणि जे मंत्री आहेत ना, आम्ही सगळ्यांचे काम ऐकतो, आणि बरोबर आहे का चुकीचं आहे? आमच्याकडे काय आलं तर आम्ही तुम्हाला सगळ्यांच्या मागणी मान्य करतोय. आपण त्या ठिकाणी विधानसभेच्या अगोदरच आणि विधानसभेच्या अगोदर जर आपण त्या ठिकाणी मोर्चा नेला तर त्यांना माहिती, त्यांना आम्हाला बी निवडून येतं की नाही त्यांना बी माहित नाही. बरोबर आहे का चुकीचं आहे? त्यांच्या बी पायाखालची माती सरकणार आहे. त्यांना एकच सांगायचं की आम्ही बहिणी म्हणून तुमच्याच पाठीमाग आहे, भावांच्या पाठीमाग आहे. फक्त आमच्या ह्या मागण्या प्रामाणिकपणे तुम्ही आज मान्य करा. आजच जी आर काढा, आजपासूनच आमच्या मागण्या तुम्ही मान्य करा. आणि जेव्हा आमचा पाठीमागचं जे पगार राहिलेला आहे, बरोबर आहे का, ते आमचा आम्हाला आज भेटला पाहिजे, असं काहीतरी करा. इथनं आम्ही निघतो, परत विधानसभेला आम्ही तुमच्याच पाठीशी आहे. मत कुणाला द्यायचं काय ते आपण नंतर ठरवू. बरोबर आहे चुकीचं आहे? आपण काय कुणाकडे मागेल नाही, पण बोलायला काय जाते आपलं, आम्ही एवढे बघा एवढे. आणि तुम्हाला मी सांगतो की माझ्या ताई असतील सर्व, म्हणजे मला सांगायचं असं आहे की राजकारणी लोक आपल्याला येड्यात काढतात, दादा आपण तर त्यांच्यापेक्षा लय हुशार आहे. त्यांना.
महाराष्ट्राचे नेते, या देशाचे नेते आम्ही ज्यांना म्हणतो, त्रिदल सैनिक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा सत्कार या ठिकाणी बाजीरावजी फाटे सर, त्याचबरोबर मोहिते सर बारामतीकर यांच्या यांच्या वतीने या ठिकाणी संदीपजी लगाड सरांचा सत्कार या ठिकाणी होतोय, तरी या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा असं मी या ठिकाणी अपेक्षित करतो. जे देशाची सेवा करतात असे संपूर्ण सैनिक, माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल त्यांचे देखील आपल्या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या वतीने, आई संघटनेच्या वतीने मी देखील त्यांचे आभार मानेन. आणि सरांचं काम सांगायचं झालं तर संदीप संदीपजी लगाड सरांचं मी थोडक्यात माहिती देण्याचा एक प्रयत्न करतो की सरांचा ओलावा हा नुसता पुण्यापुरती मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढेही आपले मुलं जे आर्मीमध्ये कार्यरत आहेत, जे भारतीय सैन्य सैनिक सैनिकांमध्ये सामील आहेत, ते सुट्टीवर आल्यानंतर त्यांच्या परिवारांवरती किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या घटकांवरती अन्याय होतो त्या घटकांना न्याय देण्याचं काम संदीपजी लगाड सरांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू असतं. आणि त्याचबरोबर आज त्यांनी आपल्याला या ठिकाणी भेट दिली आणि भेट देऊन वरती आपले जे सीओ अधिकारी आहेत त्यांच्या सोबत देखील चर्चा करणार आहेत, कारण की आपला जो मुद्दा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण उचललेला आहे की अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचे जे सर पन्नास रुपये महिन्याप्रमाणे या महिलांनी काम केलेलं आहे, आज त्यांना फक्त तीन हजार रुपये भेटतात, त्याच्यातही सहा सहा सात सात महिने त्यांचे पगार दिले जात नाही. तर याची अंमलबजावणी या प्रशासनाने तात्काळ करण्यात यावी आणि पासष्ट वर्षाच्या पुढील महिलांना आजपासून आता नवीन जे त्यांनी काढले ते त्यांना रिटायर केल्या जाते, पण रिटायर केल्यानंतर ते उदरनिर्वाह पाठपुरावा करावा आणि त्यांना न्याय देण्यात यावा. त्याचबरोबर या या महिला शासकीय कर्मचारी असून देखील एकाही महिलेकडे आयडेंटिटी कार्ड या ठिकाणी दिसत नाहीये. मग प्रायव्हेटमध्ये एखादा व्यक्ती जर काम करतो तर त्याला आयडेंटिटी कार्ड दिलं जातं. मग हे व्यक्ती प्रायव्हेट आहे की सरकारी यांच्या याच्यावरती जर शासन पगार टाकतं तर आमचं देखील म्हणणं आहे की यांना आयडेंटिटी कार्ड देण्यात यावा, यांना देखील गणवेश देण्यात यावा, कारण की हे सरकारी कर्मचारी आहेत. याची दखल या संबंधित प्रशासनाने घेऊन आणि याच्यावरती तोडगा काढण्यात यावा. आज या महिलांना जर विचारलं तर अक्षरशः सहा सहा महिने सर यांचा पगार होत नाही. मग सहा सहा महिने पगार होत नाही आणि संपूर्ण परिवार यांच्यावरतीच अवलंबून आहे. आणि मी याच्यासाठी सांगतोय की आपला प्रस्ताव जो आहे, ज्यावेळेस आपलं राज्यव्यापी संपूर्ण मोठं आंदोलन सुरू होईल त्यावेळेस सरांनी जर आपल्या याच्यात हात जर घातला तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देखील इथं झुकावं लागेल, एवढी मोठी ताकद आहे. आज जे काम करतात हे असं तसं काम नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढेही सैनिक सुट्टीवर येतात, ज्यावेळेस सैनिकांवरती अन्याय होतो त्या सैनिकांच्या परिवारापासून आणि सैनिकांना वाचवण्याचं काम त्रिदल सैनिक संघाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू असतं. आणि आज योगायोगाने सरांना फोन केला तर सरांनी कुठल्याही प्रकारचा असंतोष न बाळगता थेट आपल्या भेटीला या ठिकाणी आला. त्याबद्दल आपल्या संपूर्ण महिलांच्या वतीने एकदा जोरदार टाळ्या होऊन बोलताना काही चुकलं असेल.
वृत्तसंकलन विभाग, Maharashtra Varta, पुणे.